नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q A S O दोन हजार चौदा. हाताने विणलेल्या खादीचा वेश परिधान करून राजदरबारात अठराशे सत्याहत्तर कोण उपस्थित होते? पर्याय आहेत एक गणेश वासुदेव जोशी, दोन एम जी रानडे, तीन रवींद्रनाथ टागोर, चार बाळेंद्रनाथ टागोर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक गणेश वासुदेव जोशी. पुढील P Y Q A S O दोन हजार तेरा. बॉम्बे असोसिएशन या संस्थेच्या स्थापनेचे उद्देश रिकामी जागा होते. ए हिंदी लोकांचा राज्यकारभारात समावेश असावा याची दखल घेणे, बी हिंदी लोकांचा राज्यकारभारात समावेश नसावा हे पाहणे, सी इंग्रजांविरुद्ध सत्याग्रह करावा हे ठरवणे, डी सनदशीर मार्गाने लोकांची गाऱ्हाणी सरकारपर्यंत पोहोचविणे. पर्यायी उत्तरे एक ए आणि डी, दोन बी आणि सी, तीन सी आणि डी, चार ए आणि बी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ए आणि डी. पुढील P Y Q combine C दोन हजार अठरा. पांडुरंग बापट यांच्या समवेत मुळशी सत्याग्रहात खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? पर्याय आहेत एक कृष्णराव भालेकर, दोन दिनकरराव जवळकर, तीन तात्यासाहेब करंदीकर, चार श्रीपतराव शिंदे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन तात्यासाहेब करंदीकर. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. पुणे, ठाणे, धारवाड व मुंबई येथे पसरलेला दारूबंदी कार्यक्रम का आवरता घेण्यात आला? पर्याय आहेत एक कारण त्या कार्यक्रमात गांधीजी आणि काँग्रेसचा सहभाग नव्हता. दोन कारण त्यात भारतीय मुसलमान सहभागी झाले नाही. तीन कारण गांधीजींना तुरुंगात टाकण्यात आले. चार कारण आकारलेला दंड अधिक होता. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार कारण आकारलेला दंड अधिक होता. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. बापूजी अणे यांनी पुसदमध्ये दहा जुलै एकोणीसशे तीस रोजी इंग्रजांविरुद्ध विरोध दर्शविण्यास काय केले? पर्याय आहेत एक त्यांनी मीठ तयार केले व सविनय कायदेभंग चळवळीत सहभागी झाले. दोन त्यांनी मिठाचे पॅकेट विकण्यासाठी सभा घेतल्या. तीन त्यांनी राखीव जंगलातून गवत कापून जंगल कायदा मोडला. चार त्यांनी पाश्चात्य कपडे गोळा करून त्यांना आग लावली. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन त्यांनी राखीव जंगलातून गवत कापून जंगल कायदा मोडला. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.